नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची राज्य सरकारची घोषणा. खरीप 2023 ते 24 साठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपये अर्थसहाय्य देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली होती. यासंदर्भातला शासन निर्णय आज जारी झाला. 2 हेक्टरपर्यंत शेती असणाऱ्यांना हे अर्थसहाय्य मिळणार आहे. यासाठी अर्थसंकल्पात 4194 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज मीडियाला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.